हाय हॅलो नमस्कार, मी वैष्णवी स्वागत करते तुम्हा सर्वांचं Marathi Foodsमध्ये. आज आपण बघणार आहोत एकदम सोप्या पद्धतीने ड्रायफ्रूट्सचे लाडू. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये ड्रायफ्रूटचे लाडू बनवणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य बघूया. काजू बदाम प्रत्येकी 50 ग्रॅम घेतले, सुकं खोबरं 50 ग्रॅम, पांढरे तीळ 25 ग्रॅम, अंजीर 25 ग्रॅम, खसखस 10 ग्रॅम, तूप 25 ग्रॅम आणि पिस्ते 15 ग्रॅम घेतले. मगजबी 25 ग्रॅम, भोपळ्याच्या बिया 25 ग्रॅम घेतल्या आणि 200 ग्रॅम खजूर घेतले. डिस्क्रिप्शनमध्ये वजनी वाटी दोन्ही प्रमाण दिलेलं आहे. गॅसवर एक कढई गरम करायला ठेवली. आता त्यामध्ये सर्व ड्रायफ्रूट्स भाजून घेऊया. आता बदाम भाजून घेते. इथे बघा हलकेसे डाग पडेपर्यंत बदाम भाजून घेतले. आता याला काढून घेऊ. आता काजू भाजून घेऊया. यालाही हलकेसे डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचं, म्हणजे लाडू खाताना ड्रायफ्रूट्सचा क्रंचीपणा येईल. इथे बघा काजूही भाजून झाले. आता याला काढून घेऊ. त्याच कढईमध्ये भोपळ्याच्या बिया आणि मगजबीसुद्धा भाजून घेऊया. दोन्ही बिया भाजून झाल्या. आता याला काढून घेऊया. आता गॅस बंद करून किंवा लो फ्लेमवरती तीळ आणि खसखस भाजून घ्यायचे. तीळ भाजल्यानंतर टपोरे दिसू लागतात आणि चटचट उडू लागतात तेव्हा तीळ काढून घ्यायचे. इथे बघा तीळ आणि खसखस भाजून झाले. आता सुकं खोबरंही थोडंसं लालसर होईपर्यंत परतून घेऊया. इथे बघा सुकं खोबरं लालसर होईपर्यंत भाजून घेतलं. याला आता काढून घेऊ. आता त्याच कढईमध्ये घालायचं बारीक करून घेतलेलं अंजीर, त्यामध्येच घालायचे बिया काढून घेतलेले खजूर. आता यामध्ये घालायचं चमचाभर तूप. इथे मी तूप वितळून घेतलं नाही, घट्ट तुपाचाच वापर केलेला आहे. आता खजूर आणि अंजीर मऊ होईपर्यंत याला परतून घ्यायचं. 3 ते 4 मिनिटांमध्येच खजूर आणि अंजीर मऊ होतात. लो टू मीडियम फ्लेमवरतीच खजूर मऊ करून घ्यायचं. इथे बघा मऊसूत एकदम खजूर बनवून झालं. आता इथे बघा ड्रायफ्रूट्स गार झाल्यानंतर त्याला इथे जाडसर असं कुटून घेतलं, खोबरंही चुरून घेतलं. तीळ आणि खसखस बारीक न करताच आपण वापरणार आहोत. आता ड्रायफ्रूट्स कुटून घेतलेल्या ताटामध्येच घालायचे मऊ करून घेतलेलं खजूर, त्यामध्येच घालायचे तीळ आणि खसखस. आता खजूरमध्ये सर्व जिन्नस मिक्स करून घ्यायचे. खजूर गरम असतानाच त्यामध्ये सर्व जिन्नस मिक्स करायचे.
आता उरलेलं सर्व तूप घातलं आणि याला परत एकदा मिक्स करून घ्यायचं. आता हे मिश्रण हलकंसं गरम असतानाच याचे लाडू वळायचे. मुलांना खायला देण्यासाठी पेढ्यापेक्षा थोड्याशा मोठ्या आकाराचे आपण लाडू बनवू शकतो. लाडू वळताना जर मिश्रण कोरडं वाटत असेल तर मिश्रण हलकंसं परत कढईमध्ये गरम करून घ्यायचे आणि लाडू वळायचे. इथे बघा, एकदम पटापट लाडू बनवून तयार होतात. काय मस्त लाडू दिसतोय बघू शकताय. अशा प्रकारे सर्व लाडू बनवून घ्यायचे. ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा, कशी वाटली कमेंटमध्ये कळवा. चॅनलला एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.